नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अजून एक रानभाजीचा प्रकार. तिचं नाव आहे kuluchi bhaji. ही अशी पानं असतात त्याला, आपली माठाची भाजी असते तशीच लागते ती. तर ही आता आपण इथे एक जुडी घेतली आहे. ही फक्त पावसाळ्यातच मिळते, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये ही भाजी खायची औषधी आहे. तर आता आपण हिला हिच्यासाठी एक कांदा घेतलाय. माझ्याकडे भिजलेली चणाडाळ होती म्हणून, नाही तर तुम्ही मुगाची पण घालू शकता, नाही घातली तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. इथे एक हिरवी मिरची आहे आणि थोडा लसूण टेचून घेतलाय. कुठल्याही पालेभाजीला लसूण जास्त असला की त्याची चव छान लागते. आता आपण ही बनवायला घेऊया. ही बारीक चिरून घेऊ आणि मग आपण ही बनवूया. इथं आपलं तेल तापलंय, आपण ह्याच्यामध्ये जिरं मोहरी घालूया. हा लसूण आहे, हा टेचलाय, हा घालूया. हिरवी मिरची आणि कांदा. तर कांदा थोडा मऊ पडेपर्यंत आपण त्याला परतून घेऊ. हिंग, हळद घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये ही जी डाळ आहे ही घालू आणि थोडीशी त्याला वाफ येऊ देऊ. थोडंसं मीठ. आपण हे झाकून ठेवूया. जरा डाळ आपली थोडीशी शिजली की मग आपण ह्याच्यामध्ये भाजी घालणार आहोत. तर आपण बघूया आपली भाजी डाळ शिजली का.
आपली शिजत आली आहे थोडीशी डाळ, काही शिजली काही नाही, पण ही पा भाजीच्या पाण्याने ती शिजून जाईल. आपण हे त्याच्यामध्ये घालूया. मगाशी आपण थोडंसंच मीठ घातलं होतं, थोडं आत्ता घालू. तर ह्या पाण्यामध्ये ती भा डाळ पण शिजेल आणि भाजी पण शिजेल, त्यामुळे पाच एक मिनिटं आपण असंच राहू देऊया. बघूया आपली भाजी झाली आहे का. डाळ पण शिजली आहे. ती थोडीशी कच्ची पण चांगली लागते, त्यामुळे एकदम काही शिजायचं हे नाही. आपण ओलं खोबरं इथे घालूया. तुम्ही घातलं नाही तर ओलं खोबरं तरी चालेल. तर खोबरं टाकलंय म्हणून दोन मिनिटं आपण ठेवू की मग आपली भाजी तयार. आपली भाजी झाली आहे, नारळ पण चांगला परतला गेलाय, त्यामुळे आता आपण ही काढून घेऊया. जर डाळ शिजली नाही असं वाटलं तर थोडा पाण्याचा सबका मारा, म्हणजे डाळ शिजेल. तशी काही अगदी शिजायची गरज नसते. काढून घेऊया आपण भाजी. इथे आपली kuluchi bhaji बनवून तयार झालेली आहे. ही रानभाजी आहे. तुम्ही एकदा पावसाळ्यामध्ये करून बघा, तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तसंच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू नव्या रेसिपीबरोबर. तुम्हाला काय आवडेल बघायला ते आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा, म्हणजे आम्ही तशा रेसिपी बनवू. धन्यवाद.